बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट म्हणजेच अभिनेता आमिर खान. आमिर खानची लाडकी लेक आयरा नुकतीच विवाहबंधनात अडकली आहे. सध्या तिच्या लग्नाची सोशल मीडियापासून सगळीकडेच जोरदार चर्चा आहे. बॉयफ्रेंड नुपूर शिखरेसोबत तिनं लग्न केलंय. दोघांच्याही लग्नाचे आणि लग्नपूर्वीच्या विधींचे फोटोज आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल सुद्धा होत आहेत. मात्र एका गोष्टीची सुद्धा सर्वात जास्त चर्चा होतीये, ती म्हणजे सामान्य आणि मराठी कुटुंबातला नुपूर शिखरे आमिर खानचा जावई कसा बनला, असा प्रश्न आमिर खानच्या चाहत्यांसह सगळ्यांनाच पडलाय. आता आयराचा नवरा नुपूर शिखरे नेमका आहे तरी कोण, त्यांची भेट कशी झाली, तर त्यांची लव्ह स्टोरी नेमकी कशी आहे, चला तर मग जाणून घेऊयात. तुमच्यापैकी अनेकांना माहितीच असेल, नुपूर शिखरे पेशानं एक फिटनेस ट्रेनर आहे. त्यानं बऱ्याच सेलिब्रिटींना फिटनेससाठी मदत केली आहे. नुपूरचा जन्म 17 ऑक्टोबर 1985ला पुण्यात झाला. तर 5 फूट 7 इंच त्याची उंची आहे. तर त्याने आपल्या करिअरची सुरुवात फिटनेस ट्रेनर म्हणूनच केली होती. नुपूरनं आमिर खान, सुष्मिता सेन, टायगर श्रॉफ यांसारख्या बऱ्याच बॉलिवूड सेलिब्रिटींना फिटनेसचं प्रशिक्षण दिलंय. तर तो स्वतः आणि आयरा सुद्धा खूपच फिटनेस फ्रीक आहे. तसं आमिरचा फिटनेस ट्रेनर म्हणून आयरा आणि नुपूरची ओळख होतीच. मात्र 2020 साली कोरोना काळात लॉकडाऊनचा काळ आयरा आणि नुपूरसाठी टर्निंग पॉईंट ठरला. त्यावेळी नुपूर आमिरला फिटनेसचं ट्रेनिंग देत होता आणि याच लॉकडाऊनच्या दिवसांमध्ये आयरा आपल्या वडिलांसोबत राहायला आली होती. तेव्हा नुपूर आणि आयराच्या भेटीगाठी वाढू लागल्या. फिटनेस ट्रेनर असण्यासोबतच नुपूर चांगला डान्सर सुद्धा आहे. त्यानं अनेक वेळा त्याचे डान्सचे व्हिडिओ सुद्धा त्याच्या सोशल मीडियावर शेअर केलेले आपल्याला पाहायला मिळतात. कदाचित तुम्हाला माहिती नसेल, पण तो राज्यस्तरीय टेनिसपटू देखील आहे. अनेक स्पर्धांमध्ये सुद्धा त्यानं भाग घेतलाय. त्यानं 2014मध्ये Iron Man 70.3 world championship आणि अल्टिमेट बीट मास्टर सीझन 2 या स्पर्धेत देखील भाग घेतला होता. तर शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यानं मुंबईतील R A. Podar College of Commerce and इकॉनॉमिक्समधून पदवी प्राप्त केली. तो एक मराठी हिंदू कुटुंबातला आहे. तर त्याची आई प्रीतम शिखरे या नृत्य शिक्षिका आहे.
थांब थांब, नीट बोलता येत नाही का? सारखं मारत का असते का मला?
अच्छा लगता है मुझे, बहुत मजा आता है.
दरम्यान लॉकडाऊनमध्ये वडिलांच्या घरी राहायला आल्यानंतर आयरानंही आपल्या फिटनेसकडे लक्ष द्यायला सुरुवात केली होती. तर नुपूरकडून ती काही फिटनेस टिप्स सुद्धा घ्यायची. तर त्यानंतर काही महिन्यातच दोघेही एकमेकांचे खूपच चांगले मित्र बनले. तर हळूहळू त्यांच्यातलं प्रेम फुलू लागलं. काही दिवसांमध्येच दोघांनाही एकमेकांची कंपनी चांगली आवडू लागली आणि त्यातूनच दोघांचंही प्रेम फुलू लागलं. दोघेही बऱ्याच ठिकाणी पापाराझींना एकत्र स्पॉट सुद्धा व्हायचे. मात्र तोपर्यंत त्यांनी आपल्या प्रेमाची कबुली दिली नव्हती. पण आयरानं 2021 साली नुपूर शिखरेसोबतचा एक फोटो इंस्टाग्रामवर शेअर केला आणि त्यानंतर दोघांचंही नातं ऑफिशियल झालं असल्याचं सगळ्यांनाच समजलं. नुपूरला ती प्रेमानं पॉपी म्हणते. तर त्यानंतर सप्टेंबर 2021मध्ये एका टेनिस सामन्यादरम्यान नुपूरनं आयराला सगळ्यांसमोर प्रपोज केलं आणि आयरानं देखील हो म्हटलं. बराच काळ रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर नुपूर आणि आयरानं लग्न करण्याचा निर्णय घेतला. तर 18 नोव्हेंबर रोजी दोघांचाही साखरपुडा पार पडला. त्यानंतर लग्नाच्या काहीच दिवसांपूर्वी दोघांचंही मराठमोळ्या पद्धतीत केळवण सुद्धा पार पडलं होतं.
मला मराठी येत नाही, पण पपईसाठी मी कधी नाही म्हणत नाही.
तर एका इव्हेंटमध्ये आमिर खाननं हे दोघेही जानेवारी महिन्यात लग्न करणार असल्याचंही सांगितलं होतं आणि त्यानंतर 3 जानेवारी रोजी दोघांचंही नोंदणी पद्धतीनं लग्न झालंय. पण या लग्नाची सर्वात जास्त चर्चा झाली ती वेगळ्याच कारणानं आणि ते म्हणजे वधू आणि वराचे आउटफिट्स. दोघांनीही अगदी आगळे वेगळे कपडे परिधान केले होते. सेलिब्रिटी म्हटलं की ते कोणत्या डिझायनरचे कपडे परिधान करणार अशी चर्चा चाहत्यांमध्ये असते. मात्र या सगळ्या गोष्टींना फाटा देत आमिर खानच्या जावयानं आणि लेकीनं चक्क हाफ पॅन्ट आणि काळ्या रंगाची सँडो परिधान करत लग्न केलं. तर आयरानं देखील अगदी आगळा वेगळा ड्रेस परिधान केला होता. तसेच लग्नाच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी नुपूर सर्वात आधी त्याच्या आईसोबत साध्या कपड्यांमधून घराबाहेर पडला. त्यानंतर तो त्याच्या फिटनेस सेंटरमध्ये गेला आणि तिथे त्यानं त्याचे जॉगिंगचे कपडे परिधान केले. मित्रांसोबत जवळपास 8 किलोमीटर धावून तो लग्न मंडपात पोहोचला. यावेळी त्याचे काही जवळचे व्यक्ती काही फलक घेऊन रस्त्यांमध्ये उभे होते.
ज्यावर नुपूरसाठी खास संदेश लिहिला होता. सध्या या दोघांच्याही लग्न सोहळ्यातील बरेचसे फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. पण नोंदणी पद्धतीने लग्न केल्यानंतर दोघेही शाही थाटात लग्न आणि रिसेप्शन करणार असल्याचं म्हटलं जात आहे. तर अशी होती नुपूर आणि आयराची हटके लव्ह स्टोरी. तुम्हाला ही लव्ह स्टोरी कशी वाटली, तसंच याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.